लेकिन राज साहब ठाकरे, आप किसी को भाषा के नाम पे नहीं मार सकते हो। दूसरा, आप सबसे बड़ा गुनाह कर रहे हो, हिंदुओं को मार रहे हो।
मुंबईत पुन्हा एकदा मराठी विरुद्ध परप्रांतीय असा संघर्ष उफाळून येण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची मान्यता रद्द करावी यासाठी उत्तर भारतीय विकास सेना प्रमुख सुनील शुक्ला यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. उत्तर भारतीय विकास सेनेच्या या भूमिकेनंतर आता मनसेकडून देखील जाहीर इशारा देण्यात आलाय. मनसेचे मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी एक्सवर पोस्ट करून जाहीर इशारा दिलाय. कुठला तरी भैया म्हणे कोर्टात गेला आहे की मनसेची मान्यता रद्द करावी. मराठी माणसाचा पक्ष बंद व्हावा म्हणून भैये प्रयत्न करणार असतील तर भैय्यांना मुंबईत, महाराष्ट्रात राहू द्यायचं का यावर विचार करावा लागेल, असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. तर झालं असं, थेट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पक्ष म्हणून मान्यता रद्द करावी यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाल्यानं मनसेकडून सुद्धा प्रतिक्रिया उमटू शकते. हिंदी भाषिकांवर मनसे कार्यकर्ते हल्ले करतात, राज ठाकरे यांच्या भडकाऊ भाषणांमुळे हल्ले होतात असं याचिकेत म्हटलंय. मुंबईतील रहिवाशी आणि महाराष्ट्रात नोंदणीकृत राजकीय पक्ष उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. राजसाहेब ठाकरे, तुम्ही हिंदूंना मारायचा आदेश दिलाय असं वाटतं. तुम्ही केवळ उत्तर भारतीयांचे नव्हे तर मराठी लोकांचेही विरोधक आहात, म्हणून मी तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात जाऊन याचिका दाखल केली आहे. तुम्ही संविधानाचं उल्लंघन करू शकत नाही, हिंदूंना तुम्ही मारू शकत नाही असं शुक्ला यांनी म्हटलंय. तसंच आम्ही तुमचा विरोध करतो, निंदा करतो आणि सुप्रीम कोर्टातून तुमच्या विरुद्ध आदेश आणणारच असा इशारा त्यांनी दिलाय. या घटनेमुळे आता महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.